हे बघा हा सोंडका आणि आंब्याचं झाड आहे. ओ <laughs> डायरेक्ट फिनिश. तर आपण आज आपल्याला बघायला भेटणार आहे की याची भाजी कशी बनवली जाते आणि कसं तसं
असं करायचं, सोलण्यासाठी हातावरती फिरवायचं.
सोल्यासाठी. हां, हातावर हातावर.
हे बघ.
नमस्कार मित्रांनो, मी सखा आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो, आजचा video खूप जबरदस्त असणार आहे, कारण की आज आपण आसाण्याला आलो मामाच्या इकडं. हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण आता खेतीमध्ये त्यांच्या शेतामध्ये आहे आणि पूर्ण जंगलामध्ये घर आहे मित्रांनो त्यांचं. हे बॅक साईडला तुम्हाला दिसत असेल. तर सगळे ऑल फॅमिली आम्ही आलोय मित्रांनो. तर त्या ठिकाणी केळी आहे मित्रांनो आणि केळीला सोंडके आली तर त्या केळीच्या सोंडक्याची भाजी खूप छान बनते. हो ना, आणि सांगते आहे ना ग, हे बघा छान बनते.
हा, छान छान असं बनवते.
हा छान बनवते बोलते मी भाजी त्या केळीच्या सोंडक्याची. तर ते केळीचे सोंडके मित्रांनो आज आपण घेऊन जाणार आहे आणि आता कशी बनते भाजी ते पण तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळं खूप जबरदस्त असा video होणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि video पूर्ण बघा. आणि हे बघा सगळेजण चालले आता केळीकडं. केळीचे सोंडके आपण तोडून घेणार आहे, तुम्हाला दाखवतो केळीचे सोंडके कसे असतात आणि त्याची भाजी पुढं पुढं बघायला भेटणारच आहे. आणि हे शेत आहे बघा मामाचं, इकडे पूर्ण गहू वगैरे केला आहे, घर वगैरे दिसत असेल तुम्हाला समोर. आणि पूर्ण असं जंगलामध्ये घर आहे, डोंगरामध्ये. आणि हे बघा ह्या साईडनी नदी वगैरे आहे, नदी दिसत असेल. केळी पण पुढं दिसते बघा. केळीचे सोंडके पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे काय आहे रे, तुरीच्या शेंगा आणि. आणि हे बघा आता सागर सोंडका तोडणार आहे.
मी इथून तोडून टाकतो.
कुठून? हा तिथून घे ना. हे बघा हा सोंडका, ह्याची आपल्याला भाजी बनवायची आहे. असं कापून घे.
असं घेतो इथून तोडून.
हा पण खाली धर, नाही तर खाली पडेल बरं का. आणि आंब्याचं झाड आहे. ओ <laughs> डायरेक्ट फिनिश. तोडून घेतलाय, दाखव एकदा. हे बघा हा सोंडका तोडून घेतलाय. आणि ही जी फुलं आहेत ना आतमध्ये, ह्याची पानं काढून ही फुलं अशी असतात, ह्याची भाजी बनवली जाते. पुढं पुढं दाखवतो तुम्हाला आतमध्ये कशी कशी फुलं आहेत ते. आणि इकडे बघा भरतने आऊत पण धरले. हे बघा. आणि हे बघा आपण घरी घेऊन आलो हे सोंडके. आणि आता याची भाजी करायची आपल्याला. त्यासाठी हे बघा याची पानं आहेत ना, ती पानं खोलायची आणि त्या पानांच्या आतमध्ये फुलं आहेत बघा, दिसत असतील तुम्हाला. हे बघा ही फुलं, ह्या फुलांची आपल्याला भाजी करायची. फर्स्ट तर आपण ही फुलं सर्व काढून घेणार आहे. त्यासाठी या सोंडका पूर्ण खोलायचं आहे. आणि पानं बघा कशी आहेत भारी एकदम. हा
फुलासारखी कमळाच्या नाही,
हा ना, कमळाच्या फुलासारखी आहे की नाही. आणि बघा आज नानी बनवणार आहे मित्रांनो भाजी याची, कारण तिलाच माहिती आहे बनवायची कशी ते. तर बघूया कशी बनवते ती भाजी. ती पद्धत पण मी पहिली पण खाली एकदा, पण ती सोंडक्याची खाल्लेली, अशी केळीच्या ह्याची खाल्लेली नाही आहे. तर आपण आज आपल्याला बघायला भेटणार आहे की याची भाजी कशी बनवली जाते. आणि हे बघा पूर्ण फुलं वगैरे करून झालेत, एक सोंडका राहिले आहे की नाही.
हे फुलाच्या आत तुरा काहीतरी असतंय बघ, तुऱ्यासारखे आपण काय माहित बा हे हे असतं, हे काढायचं असतं आणि फक्त हे घ्यायचं असतं साफ करून, नाही का.
हा बघा तुरा आहे, तुरा बरोबर म्हणते. <laughs> हो का, हे काढून टाकायचं ना. का नानी सांगते. हां फक्त साल घ्यायची, याच्या आतलं काढायचे.
त्यानंतर पुढं
याच्यातलं आतलं हे सगळं काढून टाकायचं हे.
हा ना, वेळ लागेल या बनवायला, वेळ लागेल आहे ना.
आणि एवढंच घ्यायचं. हा, एवढं तर काढायचं भाग आहे.
छोटे छोटे हा, फक्त याची पानं वगैरे घ्यायचेत आणि आतलं ते हा हे कवळे बरोबर,
हे कवळे. उलट हे नव्हतं आपण घेणार ना, हे एवढंच घेणार कवळं कवळं, कारण दोनात मग साफ होतात.
मग ते नको घेऊ. कवळे कवळेच घ्यायचेत मित्रांनो बघा. हा दोन आहेत बघा. फर्स्ट तर आपण काढून घेऊया कवळी कवळी फुलं, हा पूर्ण साफ करून घेऊया आणि साफ झाल्यावर आता भाजी पुढं बनवू नंतर.
सगळं साफ करून घ्यायचं.
काय ग नानी?
हे फुलं आहे ना, फुल याच्यात हा तुरा आलेला असतो ना, हा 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 काढून टाकायचा, यांना कडबी होते.
हा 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 तुरा तुरा बरोबर. कडू होते का भाजी?
हा असं
हा हे बघा भाजी कडू होते. हे तुरा ह्याच्यातला आतला काढायचं आहे. आणि नानी कसं तसं
असं करायचं. सोलण्यासाठी हातावरती फिरवायचं आणि हा तुरा असा काढायचा.
सोल्यासाठी हा हातावर हातावर फिरवायचं, काढायचं. हा ह्याने कडू होते का?
हो, ओके.
ओके ओके. आणि हे बघा अशाच पद्धतीने मित्रांनो पूर्ण तुरे काढून घ्यायचे त्यातले. आणि हे बघा पूर्ण साफ करून झाले ती फुलं आणि भिजायला टाकलेत का?
हो हो,
का बरं भिजत ठेवायचं? देऊन घेते का?
हो, धुवून घेणार दोन वेळा.
हा ना, दोन वेळा. आणि हे बघा मसाले पण काढून घेते.
लाल तिखट ना,
हा कुठला कांदा मसाला वाटतं.
कांदा मसाले, हा गरम मसाला
हा संडे मसाला, गरम मसाला, हा आणि तो घरगुती सिक्रेट मसाला बघा.
आणि हा घरगुती.
घरगुती मसाला. एवढे मसाले घेतलेत. आणि हे काय
हे शेंगदाण्याचा कुट्टा.
शेंगदाणे कुट्टा बारीक करून घेतलाय. आणि इकडे कांदा पण कापून घेतलाय बघा. आणि हे काय, हे डाळीसाठी का काय यायला लागते भाजीला?
हो, आणि हा लसूण, लसूण थोडा घ्यायचा नाही याच्यातला,
भाजीला घ्यायचंय हा ना. लसूण आणि टमाटर आणि हिरवी मिरची थोडी ना,
टमाटर, हिरवी मिरची आणि कांदा.
कांदा. आणि एवढा सारा लसूण कशाला डाळ करायची?
हे नाही, हा वेगळं.
हा तो डाळीसाठी बघा, डाळी करायची आपल्याला. आणि भाजीसाठी थोडंसं घेणार आहे आपण त्यातला. हे पूर्ण मसाले काढून घेतलेत. आणि हे बघा मित्रांनो पूर्ण तयारी झालेली आहे नानीची. आणि आत्ता बनवायला घेतलंय. फर्स्ट तर तेल टाकून घ्यायचंय बघा, तेल टाकून घेतलंय. आणि जाळ पण झालाय जबरदस्त, आपण चुलीवरच बनवणार आहे. आणि हे बघा तेल तापून द्यायचे चांगलं.
हो, थोडासा जिरा टाकणार ना, जिरा टाकला.
आणि त्यानंतर हां थोडं जिरा टाकणार. हां त्यानंतर ओके
आता हे कांदा, कांदा टाकला, त्याला लालसर करून घ्यायचं.
कांदा ना लालसर ना असं.
हो, लसूण टाकते.
हे बघा कांदा चांगला परतून लाल होऊन द्यायचा आहे.
हा हो, मग नंतर थोडं लसूण टाकलं,
लसूण घेतलंय ना.
आलं लसणाचं पेस्ट नाही तर जाऊ दे मला. आलं लसूण
तो पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा ना.
हो लालसर भाजून घ्यायचं लगेच. नंतर आपण थोडं हिरवी मिरची टाकणार आहे.
हां
हा, थोडी हिरवी मिरची, लाल नाही झालं ते अजून
थोडं लाल होऊन दे ना,
लाल नाही झालं, लालसर झालं का मग छान.
थोडं थोडं होत चाललंय. फोडणी चांगली बसते का?
मग त्याला टमाटर टाकला.
टमाटर टाकून घेतलंय आणि मस्त आता पुन्हा एकदा परतून घ्यायची. हां,
आता त्याच्यात आपण लाल तिखट टाकू.
जसे पूर्ण मसाले काढले ते टाकून घ्यायचे. टमाटर पण व्यवस्थित परतून घेतलंय, आहे की नाही?
आता हे
शेंगदाण्याचं कूट नंतर टाकायचं का आपण?
शेंगदाणे थोडं हे झाल्यानंतर आपण ते टाकणार आहे. हे सगळं हे लाल तिखट, हे घरगुती मसाला, हळदी पावडर, हा गरम मसाला आणि हा कांदा मसाला, हे सर्व आपण त्याच्यात टाकले.
हा हा बघा, एवढी मसाले सगळे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे.
मसाला चांगला फ्राय हो.
आपला गॅस नाही कमी नाही, पटपट आवरायचं <laughs> आहे की नाही? नाही तर पूर्ण मसाले, नाही तर मसाले जळून जाणार.
आणि हा शेंगदाण्याचा कुट्टा त्याच्यात टाकला.
हां का, शेंगदाण्याचा कुट्टा पण टाकून घेतलाय.
थोडंसं नॉर्मल त्याच्यात आपण पाणी टाकणार आहे.
हो, झटका बसला. <laughs>
मग आपण त्याच्यात हे भाजी टाकणार आहोत.
भाजी बघा जी आपण साफ करून घेतलेली, हां, सोंडकेच्या फुलांची, आहे का नाही?
ती भाजी आता आपण याच्यात टाकणार आहे.
कशी झाली, चिरून घेतली ती, आहे का नाही? मी जरा बाहेर गेलो होतो तेवढ्यात नानीने चिरून घेतली.
चिरून घे,
चिरून घेतलेली भाजी टाकून दोन पाण्याने धुवून घेतले, साफ करून घेतली आणि पूर्ण फ्राय करून घ्यायची.
चांगली धुतले दोन सहा पाणी,
हे पाणी टाकावं लागेल का नाही टाकायचं? सुक थोडं का शिजायलासाठी?
थोडं पाणी टाकू शिजायसाठी, थोडं पाणी टाकू.
किती वेळ लागतोय शिजायला?
15 मिनिटं लागतील.
15 मिनिट लागतील ना? बघा पूर्ण मसाला असा चांगला त्याला <coughs> भिनला पाहिजे. <coughs> थोडा ठसका गेला.
कुठे गेला आपले चमचा पण तिकडे ना. चवी मीठ टाकूया.
हां का, आणि मीठ टाकून घेतली चवीनुसार, जेवढं पाहिजे आपली भाजी आहे त्यानुसार टाकून घेतलं आहे. आणि हे बघा मस्त फ्राय करून घ्यायची आहे भाजी. वास तर मस्त यायला लागला बरं का. हां हां, खाऊन बघायला पाहिजे कशी लागते.
थोडंसं आपण ते नॉर्मल पाणी टाकणार.
हां, आणि पाणी आटून देतपर्यंत शिजून द्यायची ना.
हो,
पहिला मसाला बघा कसा मिक्स करून घेतलाय भाजीला. शिजायलासाठी नॉर्मल थोडं.
थोडं 15 मिनटं झाल्यानंतर आपण थोडं त्याच्यावर कोथिंबीर टाकूया.
हां, 15 मिनटं झाले कोथिंबीर टाकायची का?
नॉर्मल
नॉर्मल थोडंसं नॉर्मल पाणी टाकायचं, कारण की कवळीच आहे भाजी, त्यामुळे ती लगेच शिजेल, आहे का नाही? हे बघा थोडंसं नॉर्मल पाणी टाकले आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आणि वरून झाकण ठेवायचे थोडा वेळ ना.
हो, लगेच शिजेल. थोडा वेळ
बघा, पाणी टाकले थोडं आणि एक
10-15 मिनिटं.
10-15 मिनटं एक असे झाकण ठेवायचे आणि उमून द्यायची चांगली.
हो.
जाळ पण मस्त झालाय, त्यामुळे 10 मिनटं जाळावर डिपेंड आहे.
वाफेनं होऊन जाईल ना.
वाफेने शिजून जाईल आणि कवळं असल्यामुळं लवकर शिजेल, आहे की नाही का?
हो.
तर फायनली मित्रांनो, केळीच्या सोंडकेच्या फुलांची भाजी खूपच जबरदस्त टेस्टी अशी बनतीये. जर तुमच्याकडे केळी वगैरे असतील, सोंडके असतील तर तुम्ही पण अशी बनवू शकताय. तर मित्रांनो, आजचा video आपण या ठिकाणी स्टॉप करूया. तर तुम्हाला आजचा video कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन video बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much.